आणि आता सुरुवातीला बातमी आहे पावसासंदर्भातली, कारण राज्यात सर्वदूर अवकाळी पावसानं धुमाकूळ घातलेला असून मदतीच्या प्रतीक्षेमधील बळीराजाची पुन्हा दैना झाली आहे. विदर्भामध्ये मुसळधार पाऊस आणि गारपीट झालेली आहे, तर कोल्हापूर, धुळे आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये हवामान विभागाकडून गारपिटीचा इशारा देण्यात आलाय. आजही राज्यात बऱ्याच ठिकाणी पाऊस कोसळण्याची शक्यता आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट होण्याची शक्यता आहे. तर विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट आणि सोसाट्याचा वारा वाहण्याचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये कालपासून वादळी वाऱ्यासह पावसानं जोरदार हजेरी लावली आणि काही ठिकाणी गारांचा सुद्धा पाऊस झालाय. जिल्ह्यातील नांदगाव खंडेश्वर तालुक्यामध्ये अनेक घरांची पडझड झाली असून अनेक घरांचे छप्पर देखील उडालेत. अवकाळी पावसामुळे नागरिकांचं मोठं नुकसान झालंय. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं सुद्धा खूप मोठं नुकसान झालंय. मका पीक पूर्ण जमीनदोस्त झालंय, तर कापणीला आलेला गहू अक्षरशः झोपून गेलाय आणि शिवाय संत्रा पिकाला देखील अवकाळीचा चांगलाच फटका बसलाय. कोल्हापूरच्या आजरा शहरामध्ये शुक्रवारी संध्याकाळी अचानक पावसानं हजेरी लावली आणि या पावसामुळे आठवडी बाजारात एकच तारांबळ उडाली. सुमारे अर्धा तास झालेल्या या पावसामुळे सर्वत्र पाणीच पाणी झाल्यानं व्यापाऱ्यांच्या मालाचं प्रचंड नुकसान झालं. तर या पावसामुळे ऊस उत्पादकांना मोठा दिलासा मिळालाय. दाजीपूर अभयारण्य परिसरामध्ये गारपीट झाल्याचं पाहायला मिळालं. तर बुलढाण्यामध्ये अवकाळी पावसानं थैमान घातलंय. लोखंडा गावामध्ये वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसानं शेतकऱ्यांच्या घरावरील छप्पर सुद्धा उडाली आहेत. तर अंबिकापूर गावात भिंत कोसळून चिमुकलीचा मृत्यू झालाय. याशिवाय पळशी गावामध्ये वीज कोसळून 8 बकऱ्या ठार झाल्यात. सावंतवाडीमधील आंबोली चौकुळ गेळे परिसरात पावसाच्या सरी कोसळल्या आणि अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची तारांबळ उडाली आहे. अवकाळी पावसामुळे आंबा, काजू या फळबागांचं नुकसान होण्याची भीती आहे. तर जालन्यात सुद्धा फळबागांचं काढणीला आलेल्या रब्बी पिकांचं नुकसान झालंय. 6 महिन्यात पाचव्यांदा अवकाळी पाऊस आणि अतिवृष्टी झाल्यानं बळीराजा हवालदिल झालाय. अवकाळीमुळे झालेल्या नुकसानीबाबत मदतीचा अंतिम निर्णय मुख्यमंत्रीच घेतील असं वक्तव्य कृषी मंत्री अब्दुल सत्तार यांनी केलंय. आणि 6 महिन्यामध्ये पाचव्यांदा अवकाळी पाऊस आलेला असून प्रत्येक ठिकाणचे नुकसानीचे पंचनामे करण्यात येतील असं आश्वासन कृषी मंत्र्यांनी दिलंय.
सोंगणी किंवा कापणीच्या वेळेस पाऊस पडला तर त्याचं नुकसान मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यावर होतो आणि त्यासाठी सर्व पंचनामे केले जाईल. अजून 2 दिवस हवामान खात्याचा जो अंदाज आहे त्या अंदाजाप्रमाणे अजून 2 दिवस पाऊस येऊ शकतो, परंतु जे काही नुकसान झालेले ज्या ज्या ठिकाणी असेल त्या त्या ठिकाणची नुकसानग्रस्त शेतकऱ्याचे पंचनामे करण्यात येईल. निश्चित सरकार शेतकऱ्यांना दिलासा देईल, शेतकऱ्यांच्या पाठीशी राहील, शेतकऱ्यांचे झालेले नुकसानाचे पंचनामे होतील आणि याच्यावर अंतिम निर्णय सन्माननीय मुख्यमंत्री महोदय घेतील.
तर अकोला जिल्ह्यामध्ये भरदुपारी गारांचा अवकाळी पाऊस कोसळल्यामुळे नागरिकांची आणि व्यावसायिकांची दाणादाण उडाली. ग्रामीण भागात शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. वादळी वाऱ्यासह आलेल्या या पावसानं अनेक घरांवरील पत्रे उडून गेल्याचं दिसतंय. तर माझोड या गावा परिसरामध्ये 10 बकऱ्यांना आपला जीव गमवावा लागला. वाशिम जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस पडल्यामुळे गहू, ज्वारी, उन्हाळी मूग आणि भाजीपाल्यांचं नुकसान झालंय. वाशिम जिल्ह्याला आजही ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला असून सोलापूर शहर जिल्ह्यात अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावली. विजेच्या कडकडाटासह सोलापूर शहरात अवकाळी पाऊस बरसला. जुन्नरमध्ये वीज थेट नारळाच्या झाडावर कोसळल्यामुळे झाडही पेटलं. सुदैवानं यात जीवितहानी टळलेली आहे. तर अवकाळीचा मारा हा सुरूच आहे. राज्यात सर्वदूर अवकाळी पावसानं धुमाकूळ घातला असून मदतीच्या प्रतीक्षेमधील बळीराजाची पुन्हा दैना झाली आहे. विदर्भामध्ये मुसळधार पाऊस आणि गारपीट झालेली असून भंडाऱ्यात वादळी वाऱ्यासह पावसानं हजेरी लावली आणि या अवकाळी पावसाचा फटका जिल्ह्यातील रब्बी पिकांना बसणार असून शेतकरी पुन्हा संकटात सापडलाय. तर पंढरपूरमध्ये देखील पावसानं हजेरी लावली आणि त्यामुळेच अनेक फळपिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. सटाणा, बागलाण तालुक्यामध्ये झालेला अवकाळी पावसाचा फटका रब्बी पिकांना बसलाय. अवकाळी पावसात भिजलेल्या शेकडो क्विंटल कांदा देखील खराब झालेला असून यवतमाळच्या नेरमध्ये काही भागात गारा आणि वादळी वाऱ्याचा जोरदार पाऊस झाला आणि त्यामुळे आंबा आणि भाजीपाला पिकाचं नुकसान झालंय. तर जामनेरमध्ये अवकाळी पावसानं थैमान घातलंय. वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसानं तोंडापूर गावात रस्ते, शेतामध्ये पाणी साचलं तर पिकंही आडवी झाली आहेत. अनेक घरावरील पत्रे वाऱ्यानं उडून गेलेले असून केळी, ज्वारी पिकांचं नुकसान झालंय. तर मुक्ताईनगर, रावेरसह परिसरामध्ये वादळी पाऊस झालाय. आणि यानंतर बातमी आहे काँग्रेस संदर्भातली, ती म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष Sharad Pawar यांनी हिंडनबर्ग अहवालानंतर उद्योगपती गौतम अदानींवर आरोप झाल्या प्रकरणात मोठं एक विधान केलंय. राष्ट्रवादीचे अध्यक्ष Sharad Pawar यांनी अदानी प्रकरणावर रोखठोक भूमिका मांडत राहुल गांधी यांचे चांगलेच कान टोचले. तर हिंडनबर्गच्या रिपोर्टनंतर गौतम अदानी यांना टार्गेट करण्यात आलेलं असून त्यांच्या चौकशीसाठी जेपीसीची आवश्यकता नाही असं मत Sharad Pawar आंनी मांडलंय. आणि त्यामुळे आता अदानी प्रकरणावर काँग्रेस आक्रमक झालेली असताना राष्ट्रवादीचे अध्यक्ष Sharad Pawar यांनी काँग्रेसची विपरीत भूमिका घेत अनेकांना धक्का दिला आणि त्यामुळेच काँग्रेससह विरोधक काय भूमिका घेणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय.
पॉईंट असा आहे, मला हिंडलबर्ग कोण हे माहिती नाही. त्यांचा रिपोर्ट वर्तमानपत्रात मी वाचला. एक कंपनी परदेशातली, ती या देशातल्या परिस्थितीच्या संबंधीची काही भूमिका घेतली, त्याच्यावर किती आपण लक्ष केंद्रित करायचं याचा विचार केला पाहिजे. कुठली तरी बाहेरची एखादी संघटना ती आम्हाला सांगणार यापेक्षा या देशातल्या सुप्रीम कोर्टाने आम्हाला सांगितलं तर ते लोकांच्या अधिक विश्वासाला पात्र ठरेल. तर ज्या कमिटीमध्ये अपोजिशनचे लोक इतके कमी आणि सत्ताधारी पक्षाची संख्या इतकी अधिक, याचा अर्थ ज्याची चौकशी नीट करावी अशी आपली अपेक्षा आहे त्या संबंधीची शंका व्यक्त करायला संधी आहे. आणि माझं मत असं आहे की मी काही JPC सरसकट विरोध करत नाही. या JPC बहुमताच्या संख्येवर त्या ठिकाणी तिथं फॉर्मेशन होणार असल्यानं JPCपेक्षा सुप्रीम कोर्टाची कमिटी अधिक उपयुक्त आणि प्रभावी ठरेल असं माझं मत आहे. असं आहे की ज्या वेळेला अनेक पक्ष एकत्र बसतात त्यावेळेला काही प्रश्नावर मतभिन्नता असू शकते. आता उदाहरणार्थ आम्ही खरगेंच्या घरी आत्ताच हल्ली एक मोठी मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये सावरकरांचा विषय निघाला. तर त्या मिटिंगमध्ये मी सावरकरांच्याबद्दलची भूमिका मांडली, चर्चा झाली, पण नंतर ती चर्चेच्या नंतर विषय संपला. तर त्याच्याबद्दल चर्चा होत असते, मतभिन्नताही असू शकते.
दरम्यान Ajit Pawar आणि संजय राऊतांनी Sharad पवारांचं समर्थन केलंय.
साहेब आमचे सर्वोच्च नेते आहेत. पवार साहेबांनी एखादी भूमिका मांडली तर आमच्या पक्षाचे सर्वोच्च नेत्यांनी भूमिका मांडल्यानंतर पुन्हा आम्ही त्याच्याबद्दल बोलू शकत नाही. ती त्यांची भूमिका आहे, तीच आमची पक्षाची भूमिका आहे, तीच आमची सर्वांची भूमिका आहे.
Sharad Pawar साहेबांनी काल जी मुलाखत दिलेली आहे ही त्यांची भूमिका पहिल्यापासून, यात नवीन काही नाही. पवार साहेबांनी अदानींसंदर्भात एक वेगळी भूमिका घेतली असली किंवा त्यांनी त्यांचं मत मांडलं असेल तरीसुद्धा महाविकास आघाडीमध्ये महाराष्ट्रात कोणत्याही प्रकारची जर कोणाला वाटत असेल फूट किंवा तडे जाणार नाही.
आणि आता बातमी आहे ती म्हणजे राष्ट्रवादीचे नेते आणि विरोधी पक्षनेते Ajit Pawar तब्बल 17 तासांनी लोकांसमोर आलेत. कालपासून Ajit Pawar not reachable असल्यानं बऱ्याच चर्चांना उधाण आलं होतं. मात्र ते आज सकाळी एका कार्यक्रमानिमित्त पुण्यात पाहायला मिळाले. प्रकृती अस्वास्थ्यामुळे कालचा कार्यक्रम त्यांनी रद्द केल्याचं स्पष्टीकरण अजित पवारांनी दिलंय. तसंच कोणतीही खातेजमा न करता एखाद्याची किती बदनामी करायला हवी याला काही लिमिट असतं अशा शब्दात त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे.
मला काल मी कार्यक्रमाला निघालो असताना पित्ताचा त्रास व्हायला लागला. मी जागरणं माझी जास्त झाली आणि दौरे जास्त झाले की मला पित्ताचा त्रास होतो. हे आज नाही, पहिल्यापासून आहे. त्याच्यामुळे मला कसं तरी व्हायला लागल्यानंतर मी जाऊन जिजाईला डॉक्टरकडनं गोळ्या घेतल्या, शांतपणे झोपलो आणि सकाळपासून मी कार्यक्रम सुरू केला.
कालपासून माध्यमांमध्ये आणि सोशल मीडियावर कुठेतरी अजितदादा not reachable आहेत, काही आमदार not reachable आहेत, अशा प्रकारची चर्चा सुरू होती.
मला तर माहीत आहे तुम्ही ही कशाच्या आधारे करता.
आपके साथ संपर्क में है दादा?
हमेशा आहे.
तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसाठी अयोध्या दौरा हा खूप महत्त्वाचा ठरणार आहे. महाराष्ट्राचंच नव्हे तर संपूर्ण देशाचं लक्ष या दौऱ्याकडे लागलंय. Uddhav Thackeray आंपासून बाजूला झाल्यानंतर एकनाथ शिंदेंचा हा पहिलाच अयोध्या दौरा असून कट्टर हिंदुत्ववादी चेहरा म्हणून एकनाथ शिंदे पुढे आले आणि त्यामुळेच अयोध्या दौऱ्यात एकनाथ शिंदेंचं मोठं शक्ती प्रदर्शन असणार आहे. वाजत गाजत शंखनाद करत ढोल ताशांच्या गजरात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे अयोध्येला निघणार असून अयोध्या नगरीतले साधू संत महंतांनी एकनाथ शिंदे यांच्या स्वागताची जय्यत तयारी केली आहे. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा अयोध्या दौरा नेमका कसा असणार आहे ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. 8 एप्रिलला रात्रीच एकनाथ शिंदे लखनौमध्ये दाखल होतील आणि त्याच वेळेस योगी आदित्यनाथ यांची भेट होण्याची शक्यता आहे. तर 9 एप्रिल रोजी सकाळी प्रभू रामचंद्राच्या दर्शनाला एकनाथ शिंदे जातील आणि त्यानंतर हनुमानगडी लक्ष्मण किल्ल्यावरून दुपारी पत्रकार परिषद होईल आणि त्यानंतर संध्याकाळी शरयू तीरावर आरतीचं आयोजन करण्यात आलंय. 9 एप्रिलच्या रात्रीच मुंबईमध्ये परततील आणि बाळासाहेब ठाकरेंच्या स्मृतीस्थळाचं दर्शनही घेतील. आणि या बातमीसह बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेऊन लगेचच परततोय. पाहत रहा news18 lokmat.
लाल साडी घालून एका तरुणीचा दिल्ली मेट्रो स्टेशनवरचा डान्स सध्या सगळ्यांचं लक्ष वेधून घेतोय. तरुणीच्या या अतरंगी डान्सने सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या. लोक वेगवेगळ्या सोशल मीडिया साईटवर विचित्र पदार्थांचे व्हिडिओ शेअर करत असतात आणि या विचित्र पदार्थांना लोक फ्युजन फूड असंही म्हणतात. नवीन ट्राय करण्याच्या नादात काही लोक त्या पदार्थाचं पूर्ण रूप पालटून टाकतात. अशातच एक विचित्र फूड कॉम्बिनेशन्स बाबत आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत, ज्याची चव चाखण्याचा विचार तुम्ही कदाचित स्वप्नातही करू शकणार नाही. या व्हिडिओमध्ये ही व्यक्ती आमरस डोसा बनवताना दिसते आणि त्यानंतर आपण एरवी त्यावर चीज बटर बटाट्याची भाजी किंवा साऊथ इंडियन चटणी असं काही ना काही लावतो, पण या ठिकाणी डोशावर बटर लावल्यानंतर चक्क आमरस घालण्यात आलेला. इतकंच नाही तर या आमरसानंतर त्यावर चीज किसण्यात आलं आणि त्यावर चिरलेली बारीक कोथिंबीर देखील घालण्यात आली. या व्हिडिओवर अनेक नेटिझन्स कमेंट करतायत. काही जणांनी तर या नवीन फ्युजन फूड लग्न आणि त्यातही भारतीय लग्न म्हटल्यावर ओघाने डान्स हा आलाच. पूर्वी तर फक्त वरातीमध्ये नाचण्याची पद्धत होती, मात्र आता लग्नाआधी संगीतच्या कार्यक्रमाचं आयोजन करणाऱ्यांची संख्याही मोठ्या प्रमाणात वाढली आहे. संगीत आणि संगीत सेरेमनीमध्ये होणारे डान्स सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरतात, यात शंका नाही.
आणि आता बातमी ती म्हणजे लोककलेची गौतमी पाटील करू नका, अन्यथा महाराष्ट्राचा बिहार होईल, असं वक्तव्य ज्येष्ठ तमाशा कलावंत रघुवीर खेडकर यांनी केलंय. आणि बऱ्याच गावामध्ये 100 कलाकार असलेल्या तमाशाला आयोजक 2 लाख रुपये द्यायला नकार देतात, तर दुसरीकडे गौतमी पाटीलच्या कार्यक्रमाला 5-5 लाख रुपये देतात. याकडे गांभीर्यानं पाहिलं पाहिजे असं ते म्हणाले.
पुरीन पाचवी गौतमी पाटील, तिला 5-5 लाख रुपये देता, म्हणजे काय आहे? असं करू नका आणि कलेची गौतमी पाटील करू नका. लोककला आहे ती लोककलाच राहिली पाहिजे, तिचा तुम्ही ऱ्हास करू नका. कुठली कला, कुठला कलावंत कुठल्या दिशेला नेतोय महाराष्ट्राला, याच्याकडे लक्ष पाहिजे, नाहीतर महाराष्ट्राचा बिहार होईल, काही उपयोग होणार नाही.
आणि या बातमीचा पुन्हा एकदा एक छोटासा ब्रेक घेऊन लगेचच परत येतोय. पाहत रहा news18 lokmat.